घरावर सोलर बसवायचंय, ते पण खात्रीशीर आणि खिशाला परवडणारं. वीज बिलाला कायमचा फुल स्टॉप आणि सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त फायदा घ्या. दर्जेदार सोलर सिस्टीम, योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसाठी राजमाता जिजाऊ एंटरप्राइजेस. संपर्क बहात्तर एकोणीस बावन्न सत्याहत्तर एकोणऐंशी, नव्वद सदुसष्ट पंच्याहत्तर पंधरा पंच्याहत्तर. राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील महेश मुनोत शाळेच्या शंभर मीटर परिसरात सुरू असलेल्या अनधिकृत टपऱ्या आणि अतिक्रमणावर आज प्रशासनानं कारवाई करत त्या हटवून टाकल्यात. शाळेजवळ पानटपऱ्या, मावा, गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थांची विक्री होत असल्याबाबत तक्रारी प्राप्त झाल्यानंतर ही कारवाई करण्यात आलेली आहे. राहुरी पोलीस स्टेशन यांनी शाळा परिसरात तंबाखू विक्रीबाबत संबंधित कायद्याची अंमलबजावणी करण्याबाबत नोटिसा दिल्या होत्या. त्यानुसार ग्रामपंचायत वांबोरी यांनी नोटीस बजावून अनधिकृत टपऱ्या तत्काळ हटवण्याचे आदेश दिले होते. शैक्षणिक संस्थेपासून शंभर मीटर परिसरात तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करणं कायद्यानं दंडनीय आहे. विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीनं तसेच शाळा परिसर स्वच्छ आणि सुरक्षित ठेवण्यासाठी ही कारवाई आवश्यक असल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलं. या कारवाईनंतर शाळा परिसर मोकळा झाला असून ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलं आहे. भविष्यात अशा प्रकारचे अतिक्रमण होऊ नये यासाठी नियमित पाहणी केली जाणार असल्याची माहिती देखील यावेळेस देण्यात आली आहे. आवाज जनतेसाठी न्यूज करिता सचिन गडाख, वांबोरी.
Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.